मालेगावमध्ये एक 4 वर्षाच्या मुलीवर एक अत्याचार करण्यात आला आणि ह्या नराधमाला आत्ता सध्याला तो कोर्टात एक तारीख आहे. खरं तर आपण पाहिलं तर अशा विकृतींना खरं म्हणजे त्यांना कसली ट्रायल दिली नाही पाहिजे. त्यांना अशी जेव्हा घटना घडते अल्पवयीनबद्दल तर त्यांना जागेवरच ऑन the spot त्यांना फाशी किंवा जे काय शिक्षा असेल कडक त्यांना संधी नाही दिली पाहिजे. ह्याबाबत आपण आत्ता सध्याला जे मालेगावमध्ये घटना घडली त्या संदर्भात बारामतीमध्ये मूक मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिलं आहे. तर आपण पाहणार आहे की ह्यांचं मत काय आणि ह्यांना न्याय पाहिजे तर न्यायासाठी ह्यांची नेमकी मागणी काय. आत्ता 3 वर्षा मुलीवर अत्याचार झाला त्याबाबत तुम्हाला नेमकं प्रशासनाकडे तुमची मागणी काय?
जे मालेगाव येथील घटना घडली, 3 वर्षाच्या चिमुरडेवरती अमानुष अत्याचार करून तिचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली. बारामतीच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून या घटनेबद्दल संतापाची लाट उसळलेली आहे आणि प्रत्येक तालुका स्तरावरती सुवर्णकार समाजाबरोबरच त्यांच्यावरती सर्व प्रेम करणारे सर्व आम जनतासुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होते आणि आपल्या सरकारला निवेदनाद्वारे या ठिकाणी या घटनेचा निषेध करते. या मूक मोर्चातून सुद्धा आम्ही सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की समाजामध्ये अशा पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत त्याला त्वरित पायबंद बसण्यासाठी आपल्या संसदेमध्ये अशा स्पेशली घटनासाठी वेगळा असा कायदा पारित करावा आणि अशा नराधमांना महिन्याच्या आत फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची या सर्व जनतेची, महाराष्ट्रीयन जनतेचीच नव्हे तर देशभरातील जनतेची आग्रहाची मागणी असेल. या ठिकाणी आपण बघतो निर्भया असेल, त्याचबरोबर आपलं बरेच अशा घटना समाजामध्ये माजलगाव येथील घटना घडलेली असेल, या सर्वच पद्धतीच्या समाजामध्ये अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी वाढीस लागलेली आहे की या घटनांना त्वरित पायबंद बसण्यासाठी एक कठोर असा कायदा आपण पारित करावा आणि या नराधमांना हे घटना घडल्यापासून एक महिन्याच्या आत फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्वांची आग्रही मागणी आहे.
खरं तर आपल्यावर आणखी काही लोक आहेत. जर आपण अशा घटना काय बघितल्या तर या घटना झाल्यानंतर सरकारला जाग येण्यासाठी मोर्चेच काढावं लागतात. सरकारचं काय दायित्व काय बनत नाही का ह्या बाबतीत?
मुळात आपली न्यायव्यवस्था आणि संरक्षण करणारे जी व्यवस्था आहे, ह्या संरक्षण करणाऱ्या व्यवस्थेला ह्या राजकीय लोकांना पायघड्या घालण्यातून ज्यावेळेला वेळ मिळेल त्यावेळेला कदाचित तो हा विचार करतील. कारण आपण पाहतोय की राजकारणाचा जर विचार केला तर आज राजकीय लोकांच्या मागंपुढं करण्यामध्ये, VIP लोकांना वेळ देण्यामध्येच ह्या लोकांचा वेळ चालला आहे. मग ह्यांनी संरक्षण नेमकं सर्वसामान्यांचं करायचं आहे कधी? कारण सर्वसामान्य आज रस्त्यावर येतोय, प्रत्येक वेळेला घटना घडती. आज फक्त एक सुवर्णकार समाजाची मुलगी म्हणून त्याच्याकडे बघू नका, तर ती जी काय व्यक्ती म्हणजे जी काय घटना घडतायत ह्या कुठल्या जाती धर्माला त्याचं लेबल न लागता उलट ह्या घडत असताना ह्या मानवी अमानवी कृत्य आहेत, ह्या अमानवी कृत्यांना ह्या संरक्षण करणाऱ्यांना जर वेळ नसेल आणि राजकीय लोकांना जर त्यांच्या सेटलमेंट करण्यामध्ये आणि जे काही आपण बघतोय की आपल्या पिढ्या सेट करण्यामध्ये जो वेळ चालला आहे, ह्यांना सर्वसामान्यांचं काही एक घेणं देणं नाही आहे. कारण सर्वसामान्यांच्या व्यथा ह्या दरवेळेला आपण अशाच पद्धतीने मांडतोय. म्हणून आम्ही मगाशी मागणी केल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला आज बी आताही तेच सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये जर अशा घटना नको असतील, ह्या अमानवी कृत्य नको असतील, तर त्याच्यावरती ठोस असे निर्बंध पावलं उचलले गेली पाहिजेत आणि हे पावलं उचलण्यासाठी आम्ही सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून राज्यभर हे आंदोलन आम्ही उभं करू आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या अशा कुठल्याही नराधमाची ह्या बाबतीमध्ये ताकदही होणार नाही, विचारही होणार नाही, अशा पद्धतीचा ठोस निर्णय हा पारित करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपल्याकडे इथं काही महिला बी आहेत, आपण त्यांना विचारू. खरं तर सरकारने लाडक्या बहिणी जपल्या, पण त्या लाडक्या बहिणीच्या मुलींवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, पण त्यांना न्याय मिळताना दिसत नाही. तर तुमचं काय मत आहे महिला म्हणून?
आदरणीय दादांनी जसा लाडक्या बहिणींच्या मायेपोटी किंवा त्यांच्या गरिबीच्या उद्धार व्हावा किंवा 1500 रुपये त्यांच्या उपयोगीला यावे प्रपंचामध्ये, मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी, प्रपंचासाठी, आपल्या तुडूकमुडूक गोष्टीसाठी किंवा दवाखान्यासाठी, तर त्याच्या पाठीमागचा दादांचा एक चांगलाच उद्देश आहे की दादासुद्धा ह्या निर्णयाला पुरेपूर आम्हाला निर्णय देतील अशी आमची म्हणजे इच्छा आहे.
आपण पाहिलं की हे लोक आता मूक मोर्चा काढून सरकारकडे मागणी करत होते की अशा नराधमांना चौकात फाशी शिक्षा मिळावी, परंतु अशा घटना घडत असताना सरकारचं काहीतरी दायित्व बनतं की सरकारने बी अशा घटना घडू नये आणि अल्पवयीन बाबतीत तरी कमीत कमी सरकारने काय कायदा बदल करावा आणि हे कायदा बदल केल्यानंतर कुठंतरी ह्याला आळा बसेल असं या समाजाची मागणी आहे. तर आपण पाहू की सरकार नेमकं ह्यांना न्याय देणार का सरकार काय निर्णय घेणार. आत्ता BT न्यूजसाठी मनसूर शेख, बारामती.